सकाळी उठल्यानंतर अनशापोटी जर आपण गुळ आणि फुटाणे खाल्ले तर त्याचे कोणकोणते फायदे आपल्याला मिळू शकतात आपणास माहीत असेल. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक देवदेवतांना प्रसाद म्हणून गुळ आणि फुटाणे अर्पण केले जात असे आणि लोकसुद्धा गुळ आणि फुटाणे नियमितपणे सेवन करायचे आणि त्याच परिणाम म्हणून या लोकांना दीर्घायुष्य लाभलेले होते आणि अनेक आजारापासून त्यांचा बचाव व्हायचा, जसे हार्ट अटॅकची समस्या दूर होते. इतके सारे लाभ यामुळे व्हायचे. मात्र काळांतराने गुळ तर नाहीसा झालाच, लोक साखरेकडे वळाले आहेत आणि फुटाणे खाणे हे कमीपणाचे लक्षण आहे असे लोकांना वाटू लागले आहे. गुळ आणि फुटाणे रिकाम्या पोटी खाण्याने कोणकोणते फायदे होतात ते पाहूया. गुळ आणि फुटाणे एकत्र खाण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे एनिमियापासून बचाव. एनिमिया हा असा आजार आहे जो शक्यतो स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. या आजाराचे लक्षण म्हणजे थोडं जरी काम केलं तरी थकवा जाणवतो, दमल्यासारखं वाटतं आणि याच प्रमुख कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे रक्त आहे त्यामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असतं. जे लोक लोहयुक्त आहार कमी घेतात, आयर्न असलेले पदार्थ कमी घेतात, त्या लोकांना ॲनिमियाचा त्रास जाणवतो. आणि आपल्यालासुद्धा असे लक्षण जाणवत असतील तर सकाळी उठ उठल्यावर अनुशापोटी गूळ आणि फुटाणे नियमितपणे खात चला, कारण गूळ आणि फुटाण्यामध्ये आयर्न असते, त्याबरोबर प्रोटीनसुद्धा असतं. यामुळे तुमच्या शरीरात आयर्न वाढतं, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते आणि तुमच्या खाण्या एनिमियापासून बचाव होतो. जर तर हा आहे सर्वात मोठा फायदा. गूळ आणि फुटाणे खा गूळ आणि फुटाणे एकत्र खाण्याने तुमच्या शरीरातील मेटाबॉलिझमची जी प्रक्रिया आहे ती गतिमान होते, चयापचय चांगली राहते, परिणामी शरीरातील चरबी कम कमी होण्यास यामुळे मदत होते आणि लठ्ठपणावर प्रतिबंध घालतात. गूळ आणि फुटाण्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, म्हणून जर आप आपली पचनसंस्था चांगली राहण्यासाठी गॅस आणि ॲसिडिटी यापासून बचाव करायचा असेल तर आपण गूळ आणि फुटाणे खायला हवे. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकते. लोक गूळ आणि फुटाण्याचे सेवन क करण्यास त्याच्या शरीर शरीरातून पिंपल्स ये येण्याच्या ज्या समस्या असतात त्यामध्ये कमतरता येते. आपली त्व त्वचा तेजस्वी दिसू लागते. एक प्रकारे ग्लो चेहऱ्यावर निर्माण होतो आणि म्हणून सौंदर्यासाठी आपण गूळ आणि फुटाणे नेहमी सेवन करण्या करायला हवे. आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी गूळ आणि फुटाणे खा. फुटाण्यामध्ये बी सहा नावाचे विटॅमिन असते आणि बी सहा विटॅमिनमुळे आपल्या ब्रेनची पॉवर वाढते, स्मरणशक्ती वाढते, एकदा वाचलेले बराच काळ लक्षात राहते. आणि म्हणून जे विद्यार्थी आहेत व ज्यांना बौद्धिक काम जास्त जास्त असतात अशा लोकांनी गूळ आणि फुटाणे सेवन नियमितपणे करायला हवे. गूळ आणि फुटाण्यामध्ये फायबरचे फॉस्फरसचे प्रमाण जास्त असते, म्हणून फॉस्फरसमुळे आपले दात मजबूत होतात. गूळ आणि फुटाण्यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण चांगले असते आणि पोटॅशियम हे हार्ट संबंधित जे काही समस्या असतात, हार्ट अटॅक येणे असेल, ब्लड प्रेशर असेल, या समस्यावर पोटॅशियम प्रभावी असते. आणि म्हणून गूळ आणि फुटाणे यांचे नियमित सेवन क खाण्याचा लोकांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता कितीतरी पटीने कमी होते. गूळ आणि फुटाण्यामध्ये कॅल्शियम चांगले असते, म्हणून हाडे मजबूत होण्यासाठी गूळ आणि फुटाणे नेहमी खायला हवेत. ज्या लोकांना डिप्रेशन येत येते, लहान लहान गोष्टींनी ते मनावर घेतात आणि डिप्रेशनमध्ये जातात, ज्यांचं मन कमकुवत असतं अशा लोकांनी गूळ आणि फुटाणे नियमितपणे खावेत, कारण यात ॲमिनो ॲसिड, ट्रिप्टोफॅन आणि सेरोटोनिन नावाचे द्रव असते. त्यामुळे या लोकांना जे लोक नियमितपणे गूळ फुटाणे सेवन करतात त्यांना डिप्रेशन येत नाही आणि डिप्रेशनपासून त्यांचा बचाव होतो. अशा प्रकारे अनेक फायदे आहेत गूळ फुटाणे खाण्याचे. तर सकाळी उठल्यावर अनाशापोटी हे दोन पदार्थ नक्की खा, तुम्हाला काही दिवसातच याचे फायदे जाणवतील.